सकाळच्या चहासाठी असो किंवा संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी, दिवाळी असो किंवा लक्ष्मी गणपतीच्या डेकोरेटसाठी, तर आज परफेक्ट अशी खस्ता, नमकीन, टेस्टी आणि कुरकुरीत अशी मठडी कशी करायची ते बघणार आहोत. नमस्कार, टेस्ट आणि बेस्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण नमकीन अशी मठडी कशी करायची ते बघणार. तर या ठिकाणी मी इथे पाऊल घेतलं आहे, याच्यावरची चाळण ठेवूया आणि दोन कप मी इथं मैदा घेत आहे. मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. तर ही जी वाटी आहे ती पाव किलोची आहे, म्हणजे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. तर हे चाळून घेऊया. मैदा चाळून झालेला आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा मी इथं जिरा पावडर टाकलेला आहे, एक चमचा ओवा अशा प्रकारे हाताने मॅश करून टाकूया. त्यानंतर ना दोन चमचे कस्तुरी मेथी घेतली, ही पण थोडीशी मॅश करून टाकते. याच्यामध्ये टाकूया एक चमचा, मोठ्या चमच्याने मी इथं तेल घेतले, तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरीही चालेल. सर्व मिक्स करूया. तर बघू शकता एकसारखं इथं मिक्स करून घेतलेलं आहे मी. तर या ठिकाणी माझ्याकडून इथं मीठ जे आहे ते स्किप झालेलं आहे, तर चवीपुरतं मिठाचा वापर करू करू शकता. त्यानंतर ना थोडं थोडं पाणी ॲड करून घट्ट असा गोळा मळायचा आहे, एकदम घट्ट असा गोळा मळायचा आहे याला. तर बघू शकता घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. याच्यावरती मी थोडंसं तेल टाकते, एखादा चमचाभर तेल टाकायचं आहे. परत एकदा मॅश करूया आणि याच्यावर झाकण ठेवून साईडला ठेवून टाकूया. एक दहा मिनटं तरी आपण ही पीठ भिजायला ठेवणार आहोत. त्याच्यानंतर ना दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि दोन चमचे मी इथं तेल घेतलेलं आहे. तर तेलामध्ये आपलं हे कॉर्नफ्लोअर टाकूया आणि सर्व जे आहे ते आपण मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आपला हा साठा तयार आहे. तर या ठिकाणी जवळपास दहा मिनटं झालेले आहेत, पीठ चांगल्या प्रकारे भिजलं गेलेले आहेत. बघू शकता हाताने अजून एखादा मिनिटभर हा मॅश करूया. तर आता आपल्याला मठडी लाटण्यासाठी मी इथं आपलं जे पीठ मळलेलं आहे ते घेतलं आहे, थोडा मैदा घेतला आहे आणि पोलपाट ठेवला आहे. ज्या प्रकारे चपातीला उंडा घेतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा आहे. अशा प्रकारे गोल करूया. तर अगदी साधी सोपी recipe आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा, जी चवीला खूप छान लागते आणि चहाबरोबर टेस्टी लागते. तर याला लाटून घ्यायचं आहे. तर ही जी लाटी आहे ते एकदम पातळ लाटायची आहे. ज्या प्रकारे आपण चपातीला लाटतो त्याच्यापेक्षा पण पातळ लाटायचे. जेवढं तुम्ही पात पातळ लाटचाल तेवढं ही चवीला छान लागते. तर बघू शकता ह्याचा थिकनेसपणा तुम्हाला दाखवते कशा प्रकारे मी लाटून घेतले. होता होईल तेवढं आपल्याला एकदम पातळ असं लाटून घ्यायचं आहे. तर त्याच्यावरती आपण जे साठा करून ठेवला होता ते लावूया. तर हा जो साठा आहे तो जास्त लावायचा नाही, कारण जास्त लावलं तर चिकटपणा येऊ शकतो. तर अगदी थोडंसं ओलसरपणा येईल अशा प्रकारे हे लावून घ्यायचे. तर आपला साठा लावून झालेला आहे. तर आता जी हे लाटी आहे आपण लाटून घेतलेली ते अशा प्रकारे मुडपत जायचं आहे. अगदी थोडं थोडं घेऊन ला मुडपायचं आहे. तर यामध्ये थोडंसंसुद्धा स्पेस नाही राहिला पाहिजे. बघू शकता कशा प्रकारे मी इथं मुडपत आहे. थोडंसुद्धा यामध्ये हवा किंवा स्पेस नाही जायला पाहिजे. अशा प्रकारे हे मुडपत राहायचं आहे, फोल्ड करायचं आहे. बघू शकता मी कशा प्रकारे फोल्ड करते. तर अशा प्रकारे फोल्ड करून घेतलेली आहे आणि थोडंसं हाताने असं रोल करूया, जेणेकरून यामध्ये थोडासा जरी स्पेस राहिलेला असेल ना तर तो कमी होईल. बघू शकता. त्याच्यानंतर ना काय करायचं आहे, हे हातामध्ये घेऊया आता आपण. अजून थोडंसं यामध्ये रोल करते. तर हे हातामध्ये घेऊन अशा प्रकारे दाबायचं आहे, म्हणजे व्यवस्थित अशी सेट होईल. ज्यावेळेस तुम्ही तेलात टाकसाल त्यावेळेस जे आपले मठडी आहेत ते सुटणार नाही आहेत किंवा परफेक्ट होतील, त्याला लेयर येतील. त्याच्यामुळे दाबून घ्यायचं आहे तशा प्रकारे. आणि याला थोड्या थोड्या अंतर घेऊन क्रॉसमध्ये आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत. बघू शकता मी कशा प्रकारे कट करते आणि केवढी साईज ठेवलेली आहे. तर सेम याच प्रकारे आपण कट करून घेऊया सर्व. याच्याऐवजी तुम्ही गव्हाचं, मी या ठिकाणी मैद्याचा वापर केली, त्याच्याऐवजी गव्हाच्या पिठाचा वापर केला तरी काही प्रॉब्लेम नाही, खूप छान चव लागते. तर बघू शकता कशा प्रकारे layers आलेले आहेत. तर हे जे मठडी आहे थोडंसं असं बोट बोटाने जे आहे ते दाबून घ्यायचं आहे. बघू शकता कशा प्रकारे मी दाबते, जेणेकरून त्याच्या आतले जे लेयर आहेत ते बाहेर येतात आणि लाटणच्या साहाय्याने अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित असे सेट झालेले आहेत. तर सेम याच प्रकारे आपण सर्व करूया. तर अजून एखादं तुम्हाला करून दाखवते कशा प्रकारे करायचं ते. हाताने अशा प्रकारे प्रेस करूया आणि लाटणीच्या साहाय्याने लाटून घेऊया. तर सेम याच प्रकारे आपण राहिलेले मठडी करून घेऊया. तर बघू शकता सर्व आपले मठडी जे आहेत ते मी इथं लाटून घेतलेले आहेत आणि दाबून प्रेस करून घेतलेले आहेत. तर आता तळण्यासाठी मी इथं साधारणतः एक वाटी मोठ्या वाटीने तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. तर तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. थोडंसं मी टाकून बघितलेलं बघू शकता अगदी सहजासहजी वरती आलं, म्हणजे व्यवस्थित असं तेल गरम झालेलं आहे. गॅस मंद आचेवरती ठेवायचं आहे आणि आपले मठडी जेवढे बसतील तेवढे टाकून मंद आचेवरती तळून घ्यायचे आहे. तर हे मठडी तळण्यासाठी साधारणतः पाच ते सहा मिनटं लागतात, म्हणजे याला थोडासा टायमिंग जास्त लागतो, पण तुम्ही जेवढं जास्त व्यवस्थित असं तळलं जाईल तेवढं त्याची टेस्ट खूप छान लागते आणि कुरकुरीत होतात. बघू शकता एक पाच मिनटं झालेले आहेत, आपले मठडी व्यवस्थित असे तळले गेलेले आहेत. तर मी हे काढून घेते. तर ह्याला बघू शकता लालसर असा रंग आलेला आहे, गोल्डन कलरवरती आपण हे तळून घेतलेले आहेत. तर सेम ह्याच प्रकारे राहिलेले मठडी पण आपण तळून घेऊया.
तर अशा प्रकारे आपले सर्व मठडी तयार आहेत. बघू शकता कशा प्रकारे layers आलेले आहेत त्याला. अगदी झटपट क्रिस्पी आणि टेस्टी असे नमकीन आपले मठडी तयार आहेत. एक तुम्हाला तोडून दाखवते. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की ला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.